नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशन चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की जिल्हा परिषद भरतीच्या ज्या ज्या पदांच्या किंवा ज्या ज्या पोस्टच्या परीक्षा संपलेल्या आहेत त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. आरोग्य सेवक 40% निकाल जवळपास प्रसिद्ध झालेले आहेत, पण काही जिल्हा परिषदचे ते सुद्धा बाकी आहेत. तसेच ग्रामसेवक बाबत जर बोलायचं झालं तर बऱ्याच कमेंट्स आपल्याला आलेल्या आहेत ग्रामसेवकच्या बाबतीत की ग्रामसेवकचा निकाल कधी लागणार आहे. आपण पाहिलं की आरोग्य सेविकाचा निकाल सुद्धा लागलेला आहे, ज्याची परीक्षा आरोग्य सेवक 40% नंतर झाली होती, पण आरोग्य सेवक 40% लागलेले आहेत. काही जिल्हा परिषदा बाकी आहेत. आरोग्य सेविकाला सुद्धा लागलेले आहेत, पण आरोग्य सेविकेचेही काही जिल्हा परिषदेचे निकाल बाकी आहेत. अशातच महत्त्वाची न्यूज अशी आहे की आपल्याला माहित आहे की अगोदर 40% पेपर झाले होते, त्यानंतर 50% पेपर झाले होते, आरोग्य सेविकेचा पेपर झाला आणि त्यानंतर ग्रामसेवकची परीक्षा झाली, असा त्याचा सिक्वेन्स आहे. पण निकाल जे आहेत ते आरोग्यसेवक 40% जाहीर झालेले आहेत आणि आरोग्य सेविका या पदांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि तेही काही जिल्हा परिषदचे बाकी आहेत. जिल्हा परिषदची आपण जर संपर्क साधला तर ते आपल्याला सांगतात की IBPS कंपनीकडून आमच्याकडे रिझल्ट अद्याप आलेला नाही. आता हे सर्वांच्या बाबतीत आहे. तुम्ही जे वारंवार कमेंट्स करत असता किंवा प्रश्न विचारत असता की आमचा निकाल का लागलेला नाही, वर्धा आरोग्य सेविका असो, धाराशिव आरोग्य सेविका असो, तर पहा मित्रांनो, आरोग्य सेविकेचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्हा परिषदेच्या बऱ्याच आपल्याला कमेंट्स येत असतात की त्याचा निकाल बाकी आहे. त्याचप्रमाणे आरोग्य सेवक 50% सुद्धा निकाल बाकी आहे. आरोग्य सेवक 40% बाबतीत जर बोललं तर बुलढाणाचा निकाल सुद्धा बाकी आहे. अशा पद्धतीने निकाल बाकी आहेत. जिल्हा परिषद सांगते की IBPS आमच्याकडे निकाल पाठवला नाही. IBPS company जसा आमच्याकडे निकाल पाठवेल तसा आम्ही जाहीर करू, कारण की IBPS कडून आमच्याकडे निकाल प्राप्त झालेले नाहीत. आणि जर आपण IBPSशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, IBPSचे 2 नंबर आहेत, त्यांनी हेल्प सेंटरवर 2 नंबर दिलेले आहेत, तुम्हाला गुगलवर सुद्धा ते मिळून जातील किंवा आपण आपल्या ग्रुपला सुद्धा अवेलेबल करून दिलेले आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही त्यांना कॉल करू शकता. IBPSशी जर आपण संपर्क साधला तर ते सांगतात की सर्व अपडेट्स ह्या वेबसाईटवर येणार आहेत. म्हणूनच तुम्हाला जर ग्रामसेवकच्या निकालाबाबत प्रश्न असतील तर ते तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच त्या ठिकाणी रिझल्ट पाहू शकता. त्या व्यतिरिक्त IBPS कडून सुद्धा आपल्याला माहिती मिळत नाहीये. एक यामध्ये असू शकते की जिल्हा परिषद जी आहे ती IBPS कंपनीला जिल्हाधिकारी जे आहेत ते सांगू शकतात की निकाल लवकर पाठवा, कारण की त्यांच्या हातात आहे IBPSच्या. आपण पाहतो की मध्यंतरी काळात निकाल जे आहेत ते थांबलेले होते आणि काही जिल्हा परिषदचे जे CEO आहेत त्यांनी IBPS कंपनीला त्या ठिकाणी पाठवली होती माहिती की लवकरात लवकर आमचे निकाल लावा किंवा लवकरात लवकर पदांचा निकाल जाहीर करा. तर अशा पद्धतीने तुम्ही जर ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा परिषदेला मेल केला किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न केला तर त्यांना दिसेल की विद्यार्थी हे निकालाची वाट पाहत आहेत आणि निकाल लवकर लागायला हवे, पण त्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधणं गरजेचं आहे. म्हणून तुम्ही व्हिजिट करा किंवा त्यांना कॉल करा किंवा जर त्यांना मेल झालं शक्यतोवर तर मेल सुद्धा करू शकता. जास्तीत जास्त मेल त्यांच्याकडे जातील. जेव्हा त्यांना असं कळेल की विद्यार्थी वाट पाहत आहेत तेव्हा जिल्हाधिकारी जे आहेत ते IBPS कंपनीला ज्या सूचना पाठवू शकतात की लवकरच निकाल प्रसिद्ध करा. तर अशी ही प्रोसेस आहे मित्रो. IBPS कडेच निकाल पेंडिंग आहे असं आपल्याला जिल्हा परिषदेने सांगितलेलं दिसते. काही जिल्हा परिषदसोबत बोलणं झालं होतं तर त्यांनी सांगितलं की IBPS कडून जशी लिस्ट आमच्याकडे येईल तसं आम्ही प्रसिद्ध करू. आणि IBPS अशी आहे की IBPSचं जे हेल्प सेंटर आहे त्यावरून आपल्याला कुठलीही माहिती प्राप्त होत नाही. ते सांगतात की ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा. तर ही होती महत्त्वाची अपडेट. तुमचे जे काही प्रश्न होते की ग्रामसेवकचा निकाल कधी लागणार आहे तर ते ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला कोणीही सांगू शकत नाही, ते फक्त जिल्हा परिषदच आपल्याला सांगू शकते, कारण की IBPS जिल्हा परिषदेकडेच निकाल पाठवणार आहे. म्हणूनच तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटला वारंवार व्हिजिट करत राहा. दिवसातून एकदा जरी व्हिजिट केलं तरी चालणार आहे, त्यावर तुम्हाला तुमचा रिझल्ट दिसेल. नाहीतर मग आपण आपल्या ग्रुपला PDF जे आहे ते उपलब्ध करून देऊच. याआधी आपण बऱ्याच PDF उपलब्ध करून दिलेल्या आहेत निकालाच्या, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा जो आपला ग्रुप आहे यावर आपण सर्व आतापर्यंत जे काही निकाल लागलेले आहेत त्या सर्वांची माहिती दिलेली आहे. आरोग्य सेविकेचे असो, आरोग्य सेवकचे असो, सरळ इथून तुम्ही PDF download करू शकता. पण निकाल प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्याला ते टाकता येतील. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद परभणी असो, बीड असो, त्यानंतर आरोग्यसेवक 50% बाबतीत ज्या काही सूचना आहे किंवा ज्या काही रिझल्ट आहेत जिल्हा परिषदचे, मग ते आरोग्यसेवक असो, आरोग्य सेविका असो की ग्रामसेवक असो, त्यांचे रिझल्ट किंवा त्याबाबत जर काही अपडेट असतील तर ग्रुपवर तुम्हाला मिळतेच. आता सध्या तरी कोणीही सांगू शकत नाही की निकाल कधीपर्यंत लागणार आहे, ते पूर्णतः डिपेंड आहे IBPS आणि जिल्हा परिषदेवर. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. बऱ्याच कमेंट्स येत होत्या म्हणून आपण यावर आता एक व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज कळला असेल की रिझल्ट जो आहे तो तुम्हाला कोणी सांगू शकत नाही कधी लागणार आहे ZPच्या किंवा IBPSच्या व्यतिरिक्त.